युनेस्कोच्या यादीत बागलाणमधील साल्हेर किल्ला. साल्हेर किल्ल्यामुळे खानदेशचे नाव जागतिक पातळीवरील वारसा यादीत. साल्हेर किल्ला आता जागतिक पातळीवर पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालाय. काल शनिवारी साल्हेर किल्ल्यावर बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे, सर्व शासकीय कर्मचारी, विशेष करून गड किल्ले संवर्धनातील महत्त्वाची भूमिका पार पाडणारे जलदुर्ग संस्थेचे सर्व कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना, निसर्गप्रेमी, गड किल्ल्यांविषयी सद्भावना असलेले शिवविचारार्थी असे सर्व आज साल्हेर किल्ल्यावर पोहोचले. जागतिक पातळीवरील वारसा हा महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांप्रमाणे साल्हेरलाही मिळावा म्हणून किल्ल्यावर शिव इतिहासाला पुन्हा उजाळा देण्यासाठी जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक ज्येष्ठ तत्कालीन पदभार सांभाळणारे मान्यवर मावळे उपस्थित होते. परिसरातील सर्व बांधव या ठिकाणी छत्रपतींच्या इतिहासाला उजाळणी देण्यासाठी हजर होते. या प्रसंगी आबा बच्छाव, अभिमान देवरे, भाऊसाहेब अहिरे, शरद भामरे, ज्ञानेश्वर देवरे, प्रवीण पवार, लखन पवार, काका सोनवणे, नंदू अहिरे, राकेश रौंदड आणि इतिहास जाणकार मंडळी उपस्थित होती. सर्व खानदेशवासियांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांचे या ठिकाणी साल्हेर किल्ल्याला जागतिक वारसा निर्माण करून दिला म्हणून आभार मानले.
उग्र रांगडा ज्वलंत कातळ शिवसैन्याचा रावा तू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी उत्तम रौंदड, बागलाण.